आहे संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि त्यांनी जवळपास माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचेचाळीस मिनिट वेळ त्यांना दिलाय आपण इथे होता आणि विजय बाबा वाकोडे हे मी पालकमंत्री असताना माझे मित्र होते दुर्दैवानं त्यांचा जो अंत झालेला आहे जे परभणीमध्ये वातावरण झालं होतं ते शांत करण्यासाठी जी धावपळ केली गेली त्या धावपळीमध्ये त्यांचं दुर्दैवानं निधन झालं आणि या बाबतीमध्ये मी नाही सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं आणि सभागृह संपल्याच्या नंतर मी स्वतः परभणीला गेलतो परभणीला बाबांच्या घरी गेल्याच्या नंतर सर्व कुटुंबियांनी विनंती केली होती मी स्वतः की आपण सर्वजण मी साहेबांची वेळ घेतो साहेब आपल्याला वेळ देतील आपण मुंबईला यावं त्याप्रमाणे कुटुंबीय आणि तिथले माजी आमदार आदरणीय सुरेशदादा देशमुख सोन कांबळेजी माझे महापौर आणि बाबांचे थोरले चिरंजीव धाकटे चिरंजीव सर्वजण आले एक मुलगा त्या ठिकाणी शासनामध्ये घेण्याच्या बाबतीमधलं साहेबांनी आश्वासन दिले आणि जे स्थळ हे आता आंदोलन स्थळ होईल स्फूर्तीस्थळ म्हणून ज्या ठिकाणी बोर्ड लावला गेलेला आहे विजय बाबांच्या अंत्यविधीच्या दिवशी ते दोन्ही आश्वासन साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि जे मुलांचा काहीही संबंध नाही आंदोलनामध्ये आणि त्यांची नावं एफ आय आरमध्ये मध्ये आलेली आहेत चार मधून जे फक्त एक्शन मोडमध्ये आहेत तेवढ्यांच्या वरतीच कारवाई होईल इतर मुलांच्या वरती जे अनुकंपा धारका पात्र आहेत नोकरीस पात्र आहेत अशा मुलांच्यावरती जे काही गुन्हे दाखल झालेले सीएम साहेबांनी सांगितलं की ते सर्वच्या सर्व चार्जशीट मधून वगळण्यात येतील हेही आश्वासन दिलंय आणि संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये एकाही व्यक्तीला सोडलं जाणार नाही जो कितीही मोठा असो काहीही असो आणि ते मला वाटतं त्यांचे बंधुराज हे आपल्याला या ठिकाणी बोललेत बऱ्याचशा बाबी अशा आहेत की आज तपास यंत्रणा ह्या असल्यामुळं काही गोष्टी मीडियाच्या पुढं बोलून तपासामध्ये काही अडचणी निर्माण होऊ नयेत अशा प्रकारचं काही मी वक्तव्य या ठिकाणी करणार नाही धनंजय देशमुख जे बोलले त्याच्याशी मी समर्थन आहे फक्त याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ज्यांची ज्यांची येईल ते सगळ्याच्या सगळे आतमध्ये जातील अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलं हे बघा जा धनंजय जा मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आम्ही करायला इथं आलेलो नाही कुटुंबियांचं जे दुःख होतं ते सांगितलं मूळत संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे यांचाही बूत प्रमुख आहे त्याच वेळेसच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंजाडांचा बुथ प्रमुख आहे कालच्या लोकसभेमध्ये तो पंकजाताई मुंडे यांचा भूत प्रमुख आहे आणि आताच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंडाडांचा परत भूत प्रमुख आमचा भाजपचा बूथ प्रमुख हरवलेला आहे आमचा भाजपचा भूत प्रमुख गेलेला आहे बूथ रचनेला भारतीय जनता पार्टीमध्ये अनन्य साधारण महत्व आहे म्हणजे त्याच्या पुढं कुणी कोणताही मी नाव कोणाचं घेणार नाही पण इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याला जावं लागेल आणि तेही बिन भाड्याच्या खोलीत जावं लागेल राजीनामा हे त्या गोष्टी नंतरच्या राहतू असं म्हटले की या भेटीमध्ये शंभर टक्के पोलिसांनी घेतले काही ज्या आहेत मी म्हणतो ना मीडियाच्या पुढे जाऊन सगळ्याच्या सगळं उघडं करून ते तपासामध्ये अडथळा येईल अशा काही बाबी मी या ठिकाणी सांगणार नाही परंतु देशमुख कुटुंबियाचा सुद्धा निर्णय साहेबांनी असा दिलेला आहे की संतोषच्या ज्या सौभाग्यवती आहेत मिसेस आहेत त्यांना शासनाच्या नोकरीमध्ये सामावून घेण्याचं आणि तेही लातूर जिल्ह्यामध्ये कारण ते मुलं जे आहेत संतोषची मुलगी ही बारावीला शिकते आणि मुलगा सातवीला काय शिकतोय पाचवी का शिकतो सातवी तर ते जर नोकरीला लावून घेतलं ला, ते महसूल विभागात लावावं जलसंपदात लावावं किंवा अन्य कोणत्या विभागात लावावं ते फक्त लातूर जिल्ह्यामध्ये त्यांची पोस्टिंग असावी अशा प्रकारचा आम्ही आग्रह धरलेला आहे कारण लेकरा बाळाचं शिक्षण हे थांबू नये म्हणून हा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलेला आहे मुख्यमंत्री पोलिसांचे फोटो व्हायरल हो सुद्धा निर्णय झालेला आहे एसआयटी मध्ये बदल करण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत आणि पुढील दोन दिवसांमध्ये एसआयटी मध्ये बदल झालेला आपल्याला दिसेल सर हिंदी जानना चाहेंगे मुख्यमंत्री मराठी झालं का मराठी कोणाचं नाही ना ओके फक्त आता हिंदी हां मुख्यमंत्री मी नाही धनंजय देशमुख यांनी सीडीआरची मागणी केलेली आहे मागणी करायची गरज काय पोलीस तपास ते करणारच आहे कोण कोणाला काय बोललं आका कोणाला काय बोलला आकाचा आका कोणाला काय बोलला किंवा हे जे हे सराईत गुन्हेगार आहेत हे पाच सहा सुदर्शन घुले प्रतीक घुले केदार आंधळे गरजे नावाचे जे लोक आहेत यांनी फक्त हे खंडणी उचलण्यामध्येच नाहीत कारखानदारांकडून खंडणी घेऊन दुसऱ्या मुकादमांच्या ते ही वंजारी समाजाच्या मुकादमांच्या सुद्धा वसुल्या करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे हे ट्रॅक्टर चोर आहेत यांच्या ट्रॅक्टर चोरीच्या व्हिडिओ कॅसेट सुद्धा व्हिडिओ कॉल काय म्हणतात ते रेकॉर्डिंग या पोलिसांच्या हाती लागलेले आहेत आणि आमच्याकडे सुद्धा उपलब्ध झाले सर ते, ते पुरावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत चिंचन गोडाच्या इन्क्वायरी व्हावी म्हणून राजीनामा दिला होता आता अजित दादा मुंडेंचा राजीनामा घेत का नाही स्वतःनी राजीनामा दिला होता हा प्रश्न अजितदानांचा आणि त्यांच्या पक्षाचा निश्प आहे